अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे केंद्रीय युवा अध्यक्ष माननीय लकीभाऊ जाधव यांच्या हस्ते आज मंठा तालुक्यातील वाघाळा या गावी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या स्मारकाच्या जागेचे उद्घाटन आज करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित मान्यवर KA ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाऊ गवारी, ॲडव्होकेट गावित साहेब, माजी तहसीलदार ज्ञानदेव फुपाटे साहेब, बन्सी काळे सर परतूर, अमोल दुबलकर, विष्णू फुपाटे, दैफळ खंदारे, गजानन पारधी शिरपूर, जागृत संविधान लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक Sakharam Kokate, वाघाळा गावातील सरपंच सुनीलभाऊ कांगणे, उपसरपंच सीताराम ठाकरे, राजू जुमडे, रामा पारधी व इतर सर्व समस्त आदिवासी बांधव वाघाळा या ठिकाणी उपस्थित होते.
फक्त स्मारक उभा करून चालणार नाही आपल्याला, त्या स्मारकाच्या माध्यमातून त्यांच्या क्रांतीची प्रेरणा घेतली पाहिजे आपण. त्यांनी जो आदिवासींचा जमीन वाचवण्यासाठी लढा उभा केला, तसाच लढा आज आपल्याला खऱ्या अर्थाने आपलं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या आदिवासींमध्ये वाढलेली बोगस घुसखोरी बाहेर काढण्यासाठी, आदिवासींमध्ये मोठ्या प्रमाणात शिकूनही मोठ्या प्रमाणात बेरोजगारी ती दूर करण्यासाठी, पेसाची भरतीला स्थगिती आहे, पेसाच्या भरतीच्या माध्यमातून आपले आदिवासी मुलं कसे नोकरीवरती येतील, तेव्हा पेसाची भरती व्हावी, तर शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे. बऱ्याच योजना आहेत, त्या योजनांसाठी आपल्याला लढा उभा केला पाहिजे, तरच आपण या स्मारकाचं एक हे स्मारक उभं राहिल्याचं एक आपल्याला एक मनाला समाधान लाभेल. आपण या बिरसा मुंडांच्या या स्मारकाची आपण एक काहीतरी प्रेरणा घेतली, त्यांच्या इतिहासाची काहीतरी प्रेरणा घेतली की आपण त्यांनी जो लढा उभा केला तोच लढा आज आपल्याला जिवंत ठेवायचा आहे. तो लढा जर आपण जिवंत नाही ठेवला, आज आपलं आरक्षण धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. आरक्षण गेलं म्हणजे सगळंच गेलं. त्यामुळे आपल्याला जागर राहणे खूप महत्वाचं आहे. आज आमचा येण्याच्या योगच जरांगे पाटलांनी दोन चार वेळेस धनगरांना आश्वासन दिलं की धनगरांना आदिवासीचं आरक्षण मिळालं पाहिजे. त्याच वक्तव्याच्या निषेधार्थ आणि विरुद्ध आज आम्ही त्यांच्या गावाला गेलो, त्यांचं उपोषण चालू आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाला आदिवासींनी अजून विरोध केलेला नाही आणि आदिवासीचा मोठा भाऊ म्हणून आम्ही मराठा समाजाकडे पाहतोय. आजही मराठा समाज आणि आदिवासींचं एकोप्याचं नातं आहे, एका घराचं नातं आहे. परंतु तुमच्यासारख्या अशा वक्तव्यामुळं मराठा समाज बांधव आणि आदिवासी समाजामध्ये एक जातीय तेढ निर्माण होण्याचे संकेत आहे.
तर मराठा आणि आदिवासी जर संघर्ष पेटत असेल तर त्याला कारणीभूत तुम्ही असाल. त्यामुळे कृपया करून आमची विनंती आहे तुम्हाला, आमचा तुमच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, तुमची लढाई चांगली आहे, पण तुमची लढाई भरकटू देऊ नका. तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे ही पण आमची मागणी आहे. परंतु आमचं जे आरक्षण ते आम्हालाच मिळत नाही, म्हणजे आमच्या ताटात काढून दुसऱ्यांना कशाला देण्यासाठी पुढाकार घेता. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या गावाला गेलो, त्यांना निवेदन दिलो, माननीय सुप्रीम कोर्टाचा, माननीय हायकोर्टाचा त्यांना निकाल दिला. आदिवासीमध्ये धनगरांची घुसखोरी कशी होऊ शकत नाही, धनगर हे आदिवासी कसे नाहीत, त्यांचा नामसाधर्म्य कसा वेगळा आहे, त्यांची सांस्कृतिक परंपरा चालीरीती कशी वेगळी, ही त्यांना समजून सांगितली, त्यांना ते पुरावे पण आपण दिले. त्यांनी सुद्धा ते मान्य केलं. झाली माझ्याकडून चूक, इथून पुढे मी आदिवासी आणि धनगरांच्या या वादात पडणार नाही. मी माझी लढाई अखंडपणे चालू ठेवल आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत आहात हा मला अभिमान आहे. परंतु आता इथून पुढे मी आदिवासींच्या भावना दुखवतील असं वक्तव्य कधी करणार नाही. आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी आहे की बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, सोमा डोमा आन, शमशेरसिंग पारधी यांचे विचार, यांची क्रांती, यांचं रक्त या माझ्या रक्तामध्ये, माझ्या शरीरामध्ये. म्हणून त्या नाशिकवरून जरांगे पाटलांना भेटायला गेलो. तर काही गरज आहे का मला? महाराष्ट्रात 25 आमदार, 4 खासदार आहेत, भरपूर संघटना आहेत गल्लीबोळामध्ये, भरपूर पुढारी आहेत. त्याच्या मनाला सुद्धा वाटलं नाही का ठीक आहे आपण जाऊया. जरांगे पाटलांना जर वस्तुस्थिती माहीत नाही, त्यांना जर आदिवासी धनगराचा अभ्यास नाही, आपण तिथं गेलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा असे आणि असं आहे, आदिवासींच्या विरोधात कोणीही काही वक्तव्य करू नये. त्यांना आपण समजून सांगितलं पाहिजे, त्यांना जर माहित नसेल तर. आणि आदिवासींच्या विरोधात जो जो काम करेल, आदिवासींना जो जो वेगळ्या नजरेने बघण्याचा प्रयत्न करेल, त्याला आदिवासी समाज कधी माफ करत नाही आणि आपली अखिल भारतीय आदिवासी परिषद कधी माफ करत नाही. त्यामुळं आदरणीय काळे सरांच्या माध्यमातून आज खरंच योग आला. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज आपण धरती आबा बिरसा मुंडा यांच्या स्मारकाचं भूमिपूजन करतोय. ते आपले गुरुच आहेत धरती आबा बिरसा मुंडा, कारण ते गुरु जर नसते, त्यांची प्रेरणा घेतली नसती, त्यांच्या क्रांतीची, त्यांच्या इतिहासाची प्रेरणा घेतली नसती आपण. आज खरंच मी माझं नशीब समजतो, आज त्याच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बिरसा मुंडा यांच्या स्मारकाचा आज भूमिपूजनाचा शुभारंभ आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या हातून होतोय. तो मला अभिमान आणि आनंद आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी जो सन्मान दिला त्या सन्मानाला पात्र राहून तुम्ही ज्या ज्या समस्यामध्ये असाल, ज्या ज्या समस्या थोडासा बाकी असाल, ते काळे सरांनी मला सांगितलं, आम्ही 1400 1500 बरेच दाखले वगैरे काढून दिले. याच्या पलीकडे बऱ्याच गोष्टी आहेत, शेबरी घरकुल योजना आहे, बऱ्याच परत शेबरीचे प्रकरण आहेत काही. कोणती अडी अडचण असली तर काळे सरांना तुम्ही सदैव सांगत जा. कुपाडे सर आहे, मी तर आहेच आहे, परंतु आपल्याला सगळ्यांना संघटित राहून, एकजूट राहून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेमध्ये काम करायचंय. काळे सरांसोबत राहून आपल्या गावाचा, आपल्या समाजाचा, आपल्या कुटुंबाचा विकास करायचा हे आपल्याला सर्वप्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. जिथं जिथं तुम्हाला गरज लागेल तिथं तिथं मी लक्की जाधव तुमच्या हाकेला जाऊन तत्पर हजर राहील.
लकी भाऊ जाधव, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्याला जर यशस्वी व्हायचंय, मराठा समाज बांधवांची जशी लढाई चालू आहे, ते एकत्र आहेत, संघटित आहेत, पण आपण संघटित नाही. आपण संघटनावादामध्ये विखुरलोय. तो संघटनावाद सोडून तुम्ही कोणत्या संघटनेमध्ये काम करा, तर समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध समाजासाठी कोणत्या कार्यक्रमासाठी सगळ्या समाजाने एकत्र आलं पाहिजे. मी या संघटनेचा, मी त्या संघटनेचा, मी पक्षाचा, त्या पक्षाचा, हे सगळं सोडून समाज म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. तरच आपला एकोपा, आपलं संघटन मजबूत राहील आणि आदिवासींची एक ताकद ही मजबूत राहील.